आज बनवायला घेतली होती छान शेंगदाण्याचे लाडू, कारण मी मागे ड्रायफ्रूट्सचे लाडू केले होते, पण अद्दू हा खात नसल्यामुळे त्याला शेंगदाण्याचे बनवून द्यावे लागले, कारण त्याला शेंग शेंगदाण्याचे लाडू फार आवडतात. आणि इकडे मी गूळ वगैरे फोडून घेतला होता छान असा छान. आणि इकडे ते त्याची ड्रायफ्रूटची पावडर आणि ज्या सीड्सच्या सीड्सची मागे तुमच्यासोबत शेअर केली होती मी, ती पावडर बनवली होती, ती संपली होती. या सगळ्या सीड्स ॲड करून मी छान पावडर वगैरे तयार करते आणि छान त्यामध्ये अक्रोड, बदाम वगैरे सुद्धा ॲड करते, कारण सगळं तसे तो ड्रायफ्रूट्स खात नाही, त्यामुळे तो याच्यामध्ये त्याला मिक्स करून दिले की ते खाण्यामध्ये पण जाते. अशा प्रकारे ड्रायफ्रूट्सची सुद्धा पावडर तयार करून घेतली होती, कारण Advis पप्पा घरी असल्यामुळे आज मी सर्व शिल्लक कामे केली होती, कारण तो रोज असं का करायला गेलं तर मध्ये मध्ये करत असतो. आणि तुम्ही बघू शकता आताही तो मध्ये आलाच होता काय करते म्हणून. आणि अशा प्रकारे छान पावडर वगैरे भरून एका बरणीमध्ये छान भरून घेतली. आणि आता ते किती दिवस बघायचं काम नाही, पंधरा दिवस नंतर पुढे बघूया. नंतर असे जे मी जे शेंगदाणे मी भाजले होते आणि त्याची साल काढायची होती, त्याची तुम तुमच्यासोबत नवीन ट्रिक शेअर करावी म्हटलं. आज ते एक मी कपडा घेतला होता आणि त्यामध्ये शेंगदाणे छान असे गुंडाळून घेतले आणि छान ते असे छान असे तुम्ही बघू शकता मी अशा फोडले असे हालून हालून आणि एक नंबर असे हाताला गरम पण लागत नाही आणि काहीच होत नाही. आणि अशी तुम्ही त्या ट्रिक नक्की यूज करून बघा. आणि अशी तुम्ही ओपन करून बघितल्यावर बघा तुम्ही किती छान प्रकारे त्याची साल निघाले होते आणि पूर्णच असे निघाले होते, काहीतरी फक्त राहिले होते. अशा प्रकारे छान लाडू वगैरे छान छोटे छोटे लाडू बांधून घेतले होते. छोटे लाडू करायचं कारण तुला तो छोटाच केला होता, कारण त्याच्या हातामध्ये दिला की तो जास्त वेळ खाऊन घेतो, जास्त नाही तर अर्धा फेकून देतो असं करतो. आणि संध्याकाळी थोडं बाहेर निघालो आणि असं पावभाजी वगैरे खायला गेलो होतो. चलो बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो बाय.